खरोखरच मला मनस्वी या ठिकाणी जरी मला दुःख होतं आहे.
पालघरच्या जागेवरून अनेक दिवसांपासून महायुतीतील भाजप आणि शिंदे गटात रस्सीखेच सुरू होती. शिवाय पालघर लोकसभेचं तिकीट शिंदे गटाचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनाच द्यावं यासाठी शिंदे गट आग्रही होता. मात्र गावित यांचा पत्ता कट करून आता ही जागा भाजपला देण्यात आली आहे. भाजपनं दिवंगत माजी मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र हेमंत सावरा यांना इथून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे गावितांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. शिंदे यांनी ठाणे आणि कल्याण बरोबरच पालघरची जागा मिळवण्याचे प्रयत्न केले, पण भाजपची येथे सरशी झाल्याचं दिसून आलं. यात फटका मात्र राजेंद्र गावितांना बसलाय. दरम्यान जागा भाजपकडे गेली तरी राजेंद्र गावितच उमेदवार असतील अशी चर्चा होती. त्यामुळे गावितांनी प्रचारही सुरू केला होता. पण त्यांना उमेदवारी देऊ नये यासाठी भाजपमधून प्रचंड विरोध होता. महत्त्वाची बाब म्हणजे राजेंद्र गावित यांनी उमेदवारी दाखल करण्यासाठी अर्जही विकत घेऊन ठेवला होता, पण ऐनवेळी त्यांचा पत्ता कट झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेच्या आणखी एका विद्यमान खासदाराचं तिकीट पुन्हा एकदा कापण्यात आलं. यावेळी शिवसेनेच्या चार खासदारांची तिकीटं कापण्यात आली आहेत. पालघर लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट नाकारलं हा माझ्या दृष्टीनं अत्यंत धक्कादायक आणि स्वतःसाठी दुःखद निर्णय आहे, अशा भावना पालघरचे विद्यमान खासदार आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील राजेंद्र गावित यांनी व्यक्त केल्या. मात्र कार्यकर्त्यांमधील नाराजी दूर करून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करणार असा विश्वासही गावितांनी यावेळी बोलून दाखवलाय. विशेष म्हणजे राजेंद्र गावित हे पूर्वी भाजपवासी होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीत ते लढले. मात्र पालघरची जागा शिवसेनेला सुटल्यानं गावितांनी भाजप सोडून शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूक लढली. ते विजयीही झाले. राजकीय दृष्ट्या ही एक प्रकारची ॲडजस्टमेंट मानली जात होती. यंदा हा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी भाजप आग्रही होतं, परंतु गावितांना पुन्हा संधी मिळणं फिक्स मानलं जात असल्यामुळे त्यांची घरवापसी होऊन ते भाजपच्या तिकिटावर आता रिंगणात उतरतील अशी अटकळ बांधली जात असतानाच महायुतीत भाकरी फिरवण्यात आली. Bureau report, Maharashtra news twenty four.